नमस्कार, TV Desh Darpan मध्ये आपलं स्वागत. मी इशिका खनाल. आता बघूया सविस्तर बातमी.
शासकीय नोकरी म्हटले म्हणजे सेवानिवृत्तीचा काळ ठरलेलाच असतो. शासकीय नोकरी करत असताना बऱ्याच अडचणी येतात, काही दबाव असतो. अशा दबावावर, अशा अडचणीवर मात करत आपली सेवा पूर्ण करणे हे मोठं कसरतीचं काम असते. हे कसरतीचं काम पूर्ण करून हिंगणा पंचायत समितीचे शाखा अभियंता मनोहर वाडबुधे साहेब हे नुकतेच 31 जुलै 2024 रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमानिमित्त बचत भवन हिंगणा येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते हिंगण्याचे BDO Sandeep Godshelwar यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला आणि मनोहर वाडबुधे यांचा परिवार सपत्नीक त्या ठिकाणी सत्कार करण्यात आला. ग्रामसेवक, ठेकेदार, पंचायत समितीचे कर्मचारी आणि मोठ्या संख्येने बरेच त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. मनोहर वाडबुधे हे शाखा अभियंता असताना त्यांनी बऱ्याच ग्रामसेवकांना, ठेकेदारांना काही अडचणी असल्या त्यामध्ये मदत केलेली आहे. त्याच्यामुळे कुठंतरी एक चांगला अभियंता, चांगला अधिकारी सेवानिवृत्त होत आहे. त्यामुळे बऱ्याच अधिकाऱ्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या मनात दुःख होतं, परंतु नोकरी म्हटलं तर त्याची सेवानिवृत्ती हे निश्चित असते. ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते हिंगणा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी संदीप गोडशेलवार, सहाय्यक BDO Sushant Godewar, Naresh Itankar, okay Meshram, Digambar Wankhede, विस्तार अधिकारी शेषराव चव्हाण, विलास जेमेती, विस्तार अधिकारी प्रकाश भारद्वाज, शेषराव बानाईत, कनिष्ठ अभियंता रोहित खराबे, रश्मी वानखडे, सुरेंद्र खोब्रागडे तालुका समन्वयक आणि ठेकेदारामधून राजू निघोट, अरुण बावनकर, राजेंद्र पोहेकर, संदीप ठाकरे, संदीप धर्माडी, सुरेश वानखडे, सुधीर वानखेडे, विनोद भोंडे, विजय सावरकर इत्यादी ठेकेदारसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि जड अंतःकरणाने शाखा अभियंता मनोहर वाडबुधे यांना सेवानिवृत्तीनिमित्त त्यांना निरोप देण्यात आला. त्या तत्पूर्वी रेस्ट हाऊसमधून, बचत भवनमधून त्यांच्या संदलच्या तालामध्ये मिरवणूक काढण्यात आली आणि पंचायत समितीमध्ये त्यांनी आपल्या कार्याबद्दल मनोगत व्यक्त केलं.
त्याच्यामुळे मोठ्या महत् प्रयासाने सुद्धा हा कार्यक्रम या ठिकाणी आज संपन्न झाला. तर या ठिकाणी पुनश्च सर्व सेवानिवृत्त आणि पदोन्नती धारकांचे सगळ्यांचे अभिनंदन करतो आणि आपण सर्वजण उपस्थित झालात आणि एक चांगलं एकोप्याचं वातावरण या ठिकाणी हिंगण्यामध्ये निर्माण झालं, याबद्दल तुम्ही सुद्धा अभिनंदनास पात्र आहेत आणि सगळ्यांना शुभ.
आज आपण हिंगणा पंचायत समितीमध्ये या ठिकाणचे पंचायत समितीचे अभियंता वाडबुधे साहेब यांचा आज निरोप समारंभ आहे. कारण त्यांची जे नोकरी होती ते नोकरी त्यांनी पूर्ण केलेली आहे आणि आज पंचायत समितीच्या पूर्ण कर्मचारी असो, अधिकारी असो, यांच्या माध्यमातून आज त्यांना या ठिकाणी त्यांच्या निवृत्तीनिमित्त निरोप देण्यात आला आहे. आपण वाडबुधे सरांकडून जाणून घेऊया की सर, तुमची आतापर्यंतची सेवा आणि त्याबद्दल तुम्हाला जे अनुभव आले असेल तर काय सांगाल सर?
मी या पंचायत समितीत आलो तेव्हापासून मी सगळ्यांना सहकार्य करत आलो आणि माझ्या कामाकडे खास करून लक्ष देऊन मी माझ्या विभागाची धुरा मी व्यवस्थित सांभाळली.
साहेबांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आज जवळपास संपत आहे, पण आम्हाला असं वाटतं की असे इंजिनियर या पंचायत समितीला आणि आजपर्यंत भेटलेले नाही आणि त्यांच्या मार्गदर्शनात आम्ही जे काही शिकलो असेल आणि त्यांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं याबद्दल तर त्यांची आम्ही कधी म्हणजे विसरू शकणारी गोष्ट नाही आहे.
आणि त्यांच्या सर्व कुटुंबांना, परिवाराला म्हणजे सेवानिवृत्तीचा काळ हा पुढील आयुष्य हा अतिशय निरोगी जावो, आनंदाचा जावो आणि भरभराटीचा जावो, एवढीच मी पंचायत समितीच्या वतीने सदिच्छा व्यक्त करतो.
कर्मचारी असो, त्यांनी वाडबुधे साहेब हे सेवानिवृत्त झाले आणि सर्वांची भावना त्यांच्याबद्दल अत्यंत चांगली आहे. आम्ही जर एक पत्रकार आता जर बघितलं तर आम्हाला सुद्धा त्यांनी वारंवार सहकार्य केलेलं आहे. म्हणून एक चांगला अधिकारी या ठिकाणी सेवानिवृत्त झाला, हे खंत कुठेतरी या ठिकाणी राहणारच आहे. कॅमेरा पर्सन दीपक डंकल सर, भाई शिरसाट, हिंगणा, नागपूर.